विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, आपण जिल्हा न्यायालयाचा जर पेपर दिलेला असेल तर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना आहे. तर लक्षात घ्या, याद्वारे कळवण्यात येते की लघुलेखक ग्रेड तीन, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदांकरिता जाहिरात चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने पाच सहा पाच सात आठ बारा आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लघुलेखक ग्रेड तीन वगळता कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदांकरिता स्क्रीनिंग चाचणी घेण्यात आली. या ठिकाणी चार डिसेंबर दोन हजार तेवीस पाहिजे होतं. त्यानंतर सदरच्या स्क्रीनिंग चाचणीच्या उत्तर तालिका आणि हरकत फॉर्म उमेदवारांच्या लॉग इनमध्ये दोन मार्च ते चार मार्च रोजी विद्यार्थी मित्रांनो उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सदर उत्तर तालिकेतील प्रश्नांसंदर्भात उमेदवारांना काही हरकती सादर करायच्या असल्यास उमेदवारांनी दिनांक दोन मार्च सकाळी आठ ते चार मार्च रात्री बारा वाज अकरा वाजून पंचावन्न मिनिटे या कालावधीत त्यांच्या लॉग इनमधून प्रश्न संबंधित हरकती त्यांच्या हरकतींचे समर्थन करण्यासाठी आवश्यक असलेल्या अभिलेखासह ऑनलाईन वेब लिंक्स इत्यादीसोबत ऑनलाईन पद्धतीने सादर कराव्यात. वरील विहित ऑनलाईन पद्धती व्यतिरिक्त इतर कोणत्याही स्वरूपात सादर केलेल्या हरकती कोणत्याही परिस्थितीत स्वीकारल्या जाणार नाही. वर नमूद केलेल्या कालावधीत उमेदवारांच्या लॉग इनद्वारे प्राप्त केलेल्या आक्षेपांचा विचार केला जाईल. आता लॉग इन ही लि-, लिंक आहे, ही लिंक आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप करून द्या, मी तुम्हाला ही लिंक विद्यार्थी मित्रांनो प्रोव्हाइड करेल. तसेच लक्षात घ्या, आपण जर इतर एक्झामकरिता तयारी करत असाल तर आपल्याकडे स्पेशल जी के ज्यामध्ये चार हजार प्लस प्रश्न आहेत, मल्टिपल चॉईस क्वेश्चन, हे तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त नव्याण्णव रुपयात भेटून जाईल. कोणत्याही एक्झामची तयारी करत असाल तर नक्की तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो हे हेल्पफुल ठरेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका देखील आपल्याकडे आहेत, आपल्या स्क्रीनवर डिटेल आहेत. एकूण चार हजार प्लस प्रश्न आहेत, प्राईज आहे फक्त एकशे नव्याण्णव. परचेस करण्याकरिता सेम क्रमांकावर व्हॉट्सअप करा. तसेच नवनवीन अपडेटकरिता चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओला लगेचच लाईक करायचं आहे. Thank you.